नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बघा, आज आहे मंगळवार. आज मला जायचं आहे बाजारामध्ये, कारण हे उशिरा येणार आहे त्याच्यामुळं. तर मग बाजारात मी जाईल तीन साडेतीन वाजता, पण मग तोपर्यंत आहे ना आता एक वाजलेला आहे. तर मग म्हटलं आहे ना एक दोन ब्लाऊज तोपर्यंत मग आपले होऊन जातील, म्हणजे मी कटिंग केलेले तेवढे शिवून. तर मग नंतर मग जाऊ मग म्हटलं बाजारात. बाजारात गेल्यानंतर काय एक दीड तासात आपला भाजीपाला येऊन जाईल. जास्त काय भाजीपाला आणायचा नाही, कारण मागचा बराचसा आहे. तर बघा इथं आता मी तुम्हाला दाखवते, इथं ह्या साड्या पण आलेल्या आहेत आता आपल्याकडे. ह्या या पिकोफॉलसाठी आलेल्या आहेत ह्या साड्या, चार साड्या. तर ह्या झाल्यानंतर मी इथं बघा काल एवढे ब्लाऊज हे शिवून ठेवले, एवढे शिवलेले आहेत. आणि ते तिकडं बघू शकता आता हे मशनीवरती हे दोन ठेवलेले आहेत ना, हे मला शिवायचे आहेत. तर मग काय ते साधेच आहेत, बिना अस्तरचे आहेत ना, मग ते त्याच्यामुळं मग ते होऊन जातील आपल्याला भाजीपाला गावात जाईपर्यंत. तर मग कसं मंगळवार असला जरी तरी पण मग वेळात वेळ काढून आपलं जर काम आहे तर मग म्हटलं वेळेत करून घेऊ, तोपर्यंत मग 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 बाजारात जाऊ. बरेचसे कट करून ठेवलेले आहेत मी. आणि इथं बघू शकता हे बरेचसे शिवलेले आहेत, बरेचसे दिले मी पण, तेवढे बरेचसे दिले ब्लाऊज शिवून. आणि तर मग शिवू म्हटलं तोपर्यंत दोन ब्लाऊज होऊन जातील आणि मग नंतर भाजीपाला घ्यायला जाऊ. आता बघू कोण भेटतंय सोबत कोण नाही, नाहीतर मग एकटीला तरी पण मग जावं लागेल, कारण हे उशिरा येणार आहेत त्याच्यामुळं मग. आणि त्याच्यानंतर मग आहे ना बऱ्याचशा साड्या पण आहेत आलेल्या आहेत आता नवीन. मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते हे. हे बघा या साड्या नवीन आलेल्या आहेत आपल्याकडं. ह्या पिकोफॉल प्लस त्याच्यावरचे ब्लाऊज पण शिवायचे आहेत. हे बघा ही एक साडी आहे, ही अशी साडी आहे, छान साडी आहे मस्त. आणि ही बघा ही एक साडी आहे. आणि त्याच्यानंतर ही बघा ही पण साडी एक आहे. आणि हे तीन साड्या विथ ह्या आज म्हणजे झाले दोन तीन दिवस तेव्हा आलेले आहेत. पण मग त्यांना एवढा अर्जंट नाही, मग म्हटलं चला अर्जंट वाल्यांचा आपण अगोदर ब्लाऊज शिवून देऊ, साड्या पिको फॉल करून देऊ. तर मग त्यांचे मग नंतर मी शिवल. हे बघा असे आहेत. तर मग हे एवढे कपडे शिवून झाल्यानंतर म्हणजे हे ते तेवढे कट केलेले आहेत ना, तेवढे झाल्यानंतर मग मग म्हटलं हे कट करेल मी. खूप छान छान साड्या आणि ब्लाऊज पीस आहेत. त्याच्यानंतर इथं बघू शकता हे ड्रेस पण आहे आणि दोन तीन साड्या पण आहेत ह्या पिशवीमध्ये, ह्या पिशवीमध्ये. आणि त्याच्यानंतर तो ड्रेस मी तुम्हाला दाखवलेला, तो ड्रेस पण स्टिच करायचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडं परत दोन ड्रेस आलेले आहेत, असे जांभळ्या कलरचे आलेले आहेत.
तर मग शिवते पण जसा वेळ भेटला तसा, पण आज तर मला कमीत कमी वेळ आहे आणि मला कमीत कमी वेळेमध्ये आवरायचं आहे सगळं. आता इथं बघू शकता ह्या खूप छान छान साड्या आहेत, यांना पिको ब पिको फॉल करायचा आहे. आता इथं मी काल हे एवढे शिवलेले ब्लाऊज आहेत, त्यांना बटन वगैरे काज वगैरे करायचे बाकी आहेत. हा एक ब्लाऊज परत शिवायचा आहे बाकी मला. विथ इथं मी तुम्हाला दाखवले दाखवते हे शिवलेले आहेत ना. इथं परत मला हे ब्लाऊज आलेले आहेत. मी याच्यावरचे हे बघा अस्तर वगैरे काढून ठेवलेले आहेत, हे पण कट करून मला शिवायचे आहेत. इथं पण तीन ब्लाऊज आहेत, तर मग हे पण शिवायचे आहेत. आणि तिथं कट केले होते मी ना नऊ आठ नऊ ब्लाऊज, त्यापैकी मी पाच ते सहा ब्लाऊज शिवलेले आहेत आणि हे चार बाकी आहेत. मग ते एकखटी एकाच कस्टमरचे मला शिवायला जमत नाही, मग त्याच्यामुळं मग मी हे नंतरून आलेल्या कस्टमरचे मी शिवले. मग म्हटलं त्या कस्टमरला सांगितलं तुम्हाला तात्पुरते मी तीन चार ब्लाऊज शिवून देते हे चांगल्या चांगल्या साड्यांवरचे, तुम्हाला जे घालायचे आहेत त्या साड्यावरचे, आणि बाकीचे नंतर शिवून देते. मग असं बघा, तर हे ही मशीन आहे ना माझी, ह्या मशनीचा एक मी एक वैशिष्ट्य, जेव्हा आपल्याला डिझाईनचा गळा शिवायचा असतो ना मैत्रिणींनो, तेव्हा काय करायचं, हा एक ह्या हा ही एक साईड असतेच ना, तर इथं हा ना हा सोनेरी कलरचा कंपल्सरी दोरा मी का ठेवलेला आहे, त्याचं कारण असं आहे का जेव्हा आपण लेस वगैरे लावतो ना, जर अशा कलरची लेस म्हणजे अशा कलरचा ब्लाऊज असेल ना, आपण जर सोनेरी कलरची लेस लावतोय ना, तर मग तो हा कलर लगेच दिसला जातो ना. मग ती लेस लावताना मी हा या कलरचा जो वापर करतो, त्याच्यामुळं मग मी हाच दोरा इथं प्रॉपरली लावून ठेवतो. आणि ती विथ एका एका मैत्रिणीची मला कमेंट पण आली होती का तुम्ही शिवलेस ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दाखवा, तर मी ती दाखवल, कारण त्यांना मी रिप्लाय दिलेला आहे, मी ती दाखवल. काही अवघड असं काही नाही, जेव्हा आपण मुंड्याचा भाग घेतो ना त्या मुंड्याच्या भागावरूनच शिवलेस ब्लाऊज शिवायचा असतो. तर <clears throat> इथं बघू शकता मी त्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवल, पण तवरूत आहे ना मला आहे ना तीन चार दिवस मला जमणार नाही ती कटिंग स्टिचिंग दाखवायला, कारण आहे ना कपडे खूप आलेत माझ्याकडे, जसे ॲडजस्ट झालं मी तसं तुम्हाला दाखवल. तर इथं बघू शकता या खूप छान छान साड्या आलेल्या आहेत आणि ह्या साडीची सध्या खूप ट्रेंड चालू आहे. हे बघा, हे वर्क ब्लाऊज असतो आणि ही दाखवली नाही का मी तुम्हाला ही ही साडी हिची. तर बघा, तर आजचा व्हिडिओ मी इथपर्यंतच, म्हणजे हे बघा अगोदर पण मी एक शिवलेला हो आहे, तुम्हाला दाखवला होता, पण आता ह्या कस्टमर का हे ब्लाऊज घ्यायला आलाच नाही आहे. ह्या कस्टमरच्या जवळजवळ खूप सारे ब्लाऊज मी शिवून ठेवलेले आहेत, विथ अगोदर पण शिवून दिलेले आहेत, पण मग तो काही घ्यायला आलेला नाही. तर मग म्हटलं जेव्हा घ्यायला आला तेव्हाच देईल. प्रिन्स कट आहे ते टोटली सगळे ब्लाऊज.
आणि त्याच्यानंतर इकडं हे जे मी हे शिवलेले आहेत ना, हे सगळे कटोरी ब्लाऊज आहेत. हे चौतीस छातीच्या मापाचे कटोरी ब्लाऊज आहेत आणि हे बिना अस्तरचे आहेत. तर एवढं सगळं आजचं काम आहे. आता बघते एक दीड तासामध्ये माझं हे म्हणजे एक पाऊण तासामध्ये हे एवढे दोन ब्लाऊज माझे होऊन जातील. तर मग चला आता कामाला लागू. हे एवढे ब्लाऊज स्टिच करून घेते, नंतर मग मला गावात जायचं आहे, मग भाजीपाला घ्यायला जायचं आहे. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि खूप सारा सपोर्ट करा मला, कारण म्हणजे सबस्क्रायबर आहेत, खूप सारे सबस्क्रायबर आहेत, पण मग कमेंट कमी करतात मला. तर व्हिडिओ कसा वाटला ते ते तरी कमेंट करत जा. व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा, जेणेकरून तुम्हाला ज्या नवीन नवीन आयडिया त्या भेटतील. आणि व्हिडिओला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा.